सातारा पंढरपूर रोडवरील कृष्णानगर परिसरातून जानुबाई देवीचा रथ सध्या चालला आहे. हा रथ जेजुरी येथून आला असून आज संगम माहुली येथे दुपारची विश्रांती व रात्रीचा मुक्काम आहे. तर याच रस्त्याने आपण कितीतरी संतांच्या पालख्या गेलेल्या पाहिल्या असतील, पण आपण जानुबाई देवीची पालखी पंढरपूर रोडवरून संगम माहुली येथे निघालेली आपण पाहत आहोत. या पालखीत जवळपास 1,500 लोक सामील झाले असून पारंपरिकपणे जवळपास 15 बैलगाड्या या रथासोबत आहेत. या बैलगाडीमध्ये कोणतेही साहित्य ठेवलेले नसून फक्त बैलांचा चारा ठेवलेला आहे. पण परंपरा शिकवण, ज्या जुन्या चालीरीती पूर्वजांनी जपून ठेवल्या त्याचा वारसा सध्याची तरुण पिढी सुद्धा नेटाने चालवत आहेत. या रथासोबत मी बघतोय बहुतेक युवक हे तरुण आहेत आणि ते रथाबरोबर चालत निघालेले आहेत. आता मी आलोय संगम माहुली येथे आणि येथे सध्या जानुबाई देवीची पालखी आणि देवांचे विटाक यांना जलाभिषेक केला जात आहे. जलाभिषेक होत असतानाच समोर बघतोय आपण जवळपास सगळे भाविक कृष्णा नदीच्या तीर्थाने शुचिर्भूत होऊन देवीचरणी लीन झाले आहेत आणि देवीची पूजा अर्चा करताना पाहत आहेत. तर काही भक्त देवीची पूजा मांडत आहेत. काही भक्तांना मात्र या सगळ्या गर्दीत सुद्धा एक आगळं समाधान मिळतंय तसं त्यांच्या बोलण्यातून जाणवत असून समोर बघतोय अजूनही काही भाविक इथं कृष्णा नदीत मनसोक्त आंघोळ करून शुचिर्भूत होत आहेत. इथं दूध आणि दही, पंचामृत याचं अभिषेक केला जात असून जवळपास एक 10 लिटर दूध आणि 10 लिटर दही आणि तेवढंच पंचामृत देवीच्या अभिषेकासाठी तयार करण्यात आलेलं आहे. सर्वत्र नदी काठ दुमदुमून गेला असून जानुबाईचं चांग भलं हा गजर इथं माझ्या कानावर पडत आहे. आपण समोर बघताय एका मोठ्या अशा पसरट देवीच्या स्नान करण्याच्या भांड्यात सर्व टाक ओळीने मांडून ठेवले आहेत आणि त्याच्यावर दुग्धाभिषेक, पंचामृत अभिषेक होत आहे.
या पालखीसोबत जवळपास 1,500 भाविक आलेले असून यात तरुण वर्ग, वृद्ध, महिला आणि लहान मुलीसुद्धा सामील झालेली आहेत. आता सध्या इथं देवीचरणी दुग्ध अभिषेक, पंचामृत याचं वर्षाव होत असून तुम्ही बघताय कृष्णा नदीचं हे समोरचं विस्तीर्ण असं पात्र भाविकांनी फुलून गेलेलं आहे. जिकडे तिकडे जानुबाई देवी भक्त दिसत आहे आणि इथं एका स्नानपात्रात विविध देवतांचे ताट ठेवून तिथं दुग्ध अभिषेक आणि पंचामृत यांचा अभिषेक केला जात आहे. बहुतेक सर्व मंडळी कृष्णा नदीच्या तीर्थाने पवित्र होऊन अभिषेक करण्यासाठी थांबलेली आहेत. यामध्ये वृद्ध, महिला आणि वयस्कर भाविक आपणास दिसत आहेत. खरं तर ही पालखी जेजुरीतून आलेली असून जानुबाई देवीचे मूळ स्थान असलेल्या नेवकणे, तालुका पाटण येथे यात्रेसाठी निघालेली असताना संगम माहुली येथे ह्या पालखीचा आजचं दुपारची विश्रांती आणि रात्रीचा मुक्काम आहे आणि ही पालखी उद्या भल्या पहाटेच निवकणला रवाना होणार आहे. जाताना नागठाणे, सासपडे, तारळे मार्गे जात आहे.
नमस्ते.
बोलूया आपण या बाबांशी.
माझं विठ्ठल बापू हरपळे. मी 2002 सालापासून नंबर घेतोय. त्याच्या अगोदर आईसाहेबाला कुठे ट्रॅक्टर वगैरे, गाड्या, टेम्पो काही नव्हते. त्या काळात आईसाहेबासाठी आम्ही बैलगाडी द्यायचो कुठीला. कुठी म्हणजे आईचं सगळं त्यात साडी, चोळी, धान्य धुन्य हे सगळं त्यात राहायचं. तेव्हापासून ही वारी करत आहे आणि दोन नंबर आमचे झाले 2002 साल, 2020 साल आणि आता परत आमचा नंबर लावायचा विचार आहे. आणि बैलांनाही पाहिजे त्या पद्धतीने सेवा करायची बैलाची. बैलाला कुठल्याही बाजूनी त्रास नाही झाला पाहिजे. मागचा ढकलीचा नाही त्रास झाला पाहिजे, पुढं जोट्याचा त्रास झाला नाही पाहिजे. बैल घरच्यागत व्यवस्थित चालला पाहिजे.
मी रंगनाथ नाना खुमने. माझे वडील जवळजवळ 85 वर्षाचे होतोपर्यंत ही वारी करायची. त्यानंतर ते थकले, मला म्हणले, आता मी थकलोय, तू करत जा वारी. मग मी वारी करायला लागल्यानंतर
अण्णा.
मला रथावर बसायलाही मिळालं. विठ्ठल बाप्पू हरपळे ह्यांची वारी चालू झाली. त्यांच्या ह्याच्यात रथात मला रथ हाणायला त्याला हे मिळाला ड्रायव्हर. तेव्हापासून मी 4 वर्ष लगातार आहे. आत्ता चालूला भालेरावांची मागच्या वर्षी झाली आहे, ह्यांची मोऱ्यांची झाली. आत्ता चालू वर्षांना भालेराव आहे, अरुण भालेराव, अरुण सुंदरलाल भालेराव. आणि ही करायला चांगला आनंद वाटतो देवीचं काम करायला. आणि त्यांनी बी ज्यांचा नंबर आहे त्यांनी बी आपल्यावर ही केली की बाबा आमच्या बैलांची जबाबदारी नाही तुमची, तुम्ही काळजी घेता, तुम्हीच रथ हाना.
नमस्कार, माझं नाव गणेश गणेश दीपक मोरे, जेजुरी, राहणार, तालुका जिल्हा पुणे. या मागच्या वर्षी 2024ला बैलजोडीचे मानकरी होते गणेश रत्नाकर मधुकर मोरे, जेजुरी. यांची बैलजोडी या वर्षी पण रथाला भालेरावांना आम्ही दिली आहे. जेजुरीमधून निवकणेकडे जायला 5 दिवसाचा आमचा हा प्रवास असतो. त्याच्यानंतर ना आम्हाला सहकार्य करणारे हरपळे बंधू असेल, त्यानंतर ना काळे बंधू, परत काळाने असेल, दोडके, हे सगळे आम्हाला सहकार्य करून आम्ही ही वारी मागच्या वर्षी आनंदात पार पाडली. आई साहेबाचं सत्व लय मोठं या जानुबाई.
नमस्ते. हे आमच्या आईसाहेबाचे दोन वाघ आहेत. काय पाहिजे तेवढी आईसाठी आमच्या गाडीला, बैलाला, रथाला चांगल्यापैकी मदत करतात. आईसाहेबाच्या वतीने ह्यांचं अभिनंदन. रंगनाथ खोमणे, राजू काळाने, कोणी? निरगुडे, दोडके, इकडे भालेराव, आमचा अमोल हरपळे चांगल्या आईसाहेबाच्या रथासाठी पाहिजे तेवढी मदत करतात.
काळे बंधू.
पळू पळू जेवत सुद्धा नाही ही गँग. लावा, बोला जरा.
काय बोलायचं?
बोला का सांगा.
तर दादा नमस्कार, माझं नाव अभिराज काळे. मी जवळजवळ आता ही माझी 6वं वर्ष आहे वारी करणार, वारीसाठी. आमचे मित्र अमोल हरपळे यांच्यामुळे मला पण ही सुरुवात झाली. देवीची वारी घडली माझ्या हातून त्यांच्यामुळे. आणि तेव्हापासून निरंतर माझी वारी चालू आहे. तर माझं बैल प्रेम असल्यामुळे त्यांच्या बैलांसोबतच मी चालतो, पुढे मागे असं काही नाही. नेहमी रथाची बैल असू दे, बैलगाडीची बैल असू दे, पालखीसोबतच, देवी आईसोबतच सगळे आम्ही त्यांची सेवेसाठी असतो. कुठलं तुला सांगायचं? नंबर चेंबर का सांग. हा. कसं? ही वारी इथून इथून पुढे अजून वारी शिल्लक आहे. पुढची वारी पण सुखसमाधानी आनंदाची जावो एवढीच आई चरणी प्रार्थना.
आई साहेबाच्या नावानं
नावानं चांगलं. परत एकदा.
आई साहेबाच्या नावानं
चांगलं. च्या नावानं चांगलं.
आई साहेबाच्या नावानं
येळकोट.
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार. जय मल्हार.